नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक छानशी बोधकथा सांगणार आहे. विषय आहे देव आणि दगड. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. हस्तिनापूर गावात एक मूर्तिकार राहत होता. रामजी त्याचे नाव होते. तो खूप सुंदर आणि छान मूर्ती बनवत असे. तो रोज सकाळी जंगलात जायचा. जंगलातून मूर्ती बनवण्यासाठी खूप चांगले चांगले दगड शोधून आणायचा आणि रात्री तो त्या दगडापासून मूर्ती बनवायचा काम करायचा. त्याने बनवलेल्या मूर्त्या फारच रेखीव असायच्या. त्यामुळे एका दिवशी तो असंच काम करत असताना राजाकडील काही माणसं त्याच्याकडे आली. त्यातील एक जण मूर्तिकाराला म्हणाला, काय रे, कसं चालले आहे तुझं काम? त्यावरती तो म्हणाला की ठीक आहे काम, पण इकडे तुम्ही येणं कसं केलं? म्हणून तेव्हा तो माणूस म्हणाला की गावामध्ये राजा एक मंदिर बांधत आहे आणि त्या मंदिरासाठी शंकराची एक चांगली मूर्ती बनवायची आहे, तेव्हा तू ती मूर्ती बनव. हे ऐकून तो मूर्तिकार खूप आनंदित होता होतो. आपल्या गावाच्या मंदिरासाठी तो खूप सुंदर मूर्ती तयार करायची असे ठरवतो. आता तो शंकराची मूर्ती तयार करण्यासाठी एक चांगल्या दगडाच्या शोधात असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तो जंगलात जातो. खूप शोधाशोध केल्यावरती त्याला एक चांगला दगड दिसतो. तो तो दगड आपल्यासोबत घेतो आणि घरी येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तो मूर्ती बनवण्याच्या कामाला सुरुवात करतो. त्याने मूर्ती बनवण्यासाठी सगळी हत्यारे काढली आणि त्यातला एक हातोडा घेऊन तो दगड फोडणार. तेवढ्यात त्या दगडातून आवाज आला, अरे थांब, मला हातोडा नको मारू, माझ्या शरीराचे असे तुकडे करू नकोस, मला खूप वेदना होतील. तेव्हा मूर्तिकार म्हणाला, अरे मला तुझ्यावर हातोडा चालवायचा चालवावाच लागणार आणि तुझ्यावर जर हातोडा चालवला नाही तर शंकराची मूर्ती कशी तयार होणार? तेव्हा तो दगड म्हणाला, मूर्तीच करायची आहे ना, मग तिथे किती सारे दगड पडले आहेत, त्यातला एखादा दगड तू घे व त्याची मूर्ती कर, पण मला सोड, माझ्यावर तुझे खूप उपकार होतील. दगडाचे हे बोलणे ऐकून त्या मूर्तिकाराला त्या दगडाची दया येते. तो त्या दगडाला उचलून बाजूला ठेवतो आणि आपल्या डोक्याला हात लावून विचार करू लागतो की आता उद्या पुन्हा मला जंगलात जाऊन नवीन दगड शोधून आणून मग मूर्ती करावी लागेल.
त्यामध्ये माझा बराचसा वेळ जाईल. जेव्हा त्याच्या लक्षात येते की घरामध्ये एक दगड ठेवलेला आहे, तो देखील बराचसा मोठा आहे. त्याने तो दगड घेतला आणि काम करण्यास सुरुवात केली. काही दिवस काम केल्यानंतर मूर्तिकाराने त्या दगडापासून शंकराची खूप सुंदर मूर्ती बनवली. ती मूर्ती पाहून मूर्तिकार स्वतः खूप खुश झाला. काही दिवसानंतर ती मूर्ती मंदिरात नेण्यासाठी राजाच्या दरबारातील लोक आले. त्यांनी मूर्तिकाराला विचारले की मंदिरातील मूर्ती तयार झाली आहे का? तेव्हा त्याने अतिशय उत्साहाने त्यांना सांगितले की हो, मंदिराची खूप सुंदर मूर्ती तयार झालेली आहे. त्याचा आनंद बघून ती माणसं त्याला म्हणाली की बघू कशी मूर्ती बनवली आहेस. त्या मूर्तिकाराने ती मूर्ती दाखवली. ती मूर्ती पाहून ती माणसे देखील खूप आनंदित झाली. सगळ्यांना ती मूर्ती खूप आवडली. सर्वांनीच त्या मूर्तिकाराचे खूप कौतुक केले. राजाला देखील ती मूर्ती खूप आवडली होती. मूर्ती नेत असताना त्या माणसाची नजर कोपऱ्यात ठेवलेल्या त्या दगडावर गेली. तेव्हा त्यातील एक माणूस म्हणाला की तुम्हाला आठवते का, आपल्या मंदिरात उंब उंबऱ्यासाठी एक दगड हवा आहे आणि तो कोपऱ्यातला दगड मला खूप चांगला वाटतोय. तेव्हा त्यातील ती व्यक्ती म्हणाली की हो, तू म्हणतोयस ते अगदी बरोबर आहे. मूर्तीबरोबर हा दगड पण आपण घेऊन जाऊ. उंबरठा बनवण्यासाठी एकदम बरोबर आहे. राजाची माणसे शंकराची मूर्ती आणि तो दगड वाजत गाजत मंदिरात घेऊन गेली. ती मूर्ती मंदिरात ठेवली आणि तो दगड उंबरठा म्हणून मंदिराच्या दाराला ठेवला. दुसऱ्या दिवसापासून गावातील सगळी लोकं ती सुंदर मूर्ती बघायला यायला आणि तिचे दर्शन घ्यायला मंदिरात येऊ लागले. प्रत्येकजण त्या मंदिरात जाताना उंबरा म्हणून लावलेल्या त्या दगडावरती पाय ठेवून मंदिरात जात जाऊन त्या मूर्तीचे दर्शन घेऊ लागले. मूर्तीची पूजा करताना लोक त्या मूर्तीवरती फुले वाहू लागली, त्याला चंदनाचा लेप लावू लागले, त्याच्यासमोर प्रसाद ठेवायचे आणि दुसरीकडे त्या उंबरा म्हणून लावलेल्या दगडाच्या नशिबी होती फक्त लोकांच्या पायाची धूळ. तो दगड म्हणत होता, अरे रे, माझ्यावर नका पाय देऊ, मला दुखते ना, आणि मी तुमच्या पायाचा धुळीमुळे मी घाणेरडा होत चाललोय. पण भक्तांना त्याचा आवाज ऐकायला येत नव्हता. त्यामुळे ते तर त्या उंबऱ्यावरती पाय ठेवून मंदिरात जात होते.
ज्या दगडापासून मूर्ती झाली होती तो दगड मात्र मनात खुश होता, पण तो दगड उंबरा म्हणून लावला होता तो मात्र दुःखी होता. एक दिवस ती मूर्ती त्या दगडाला म्हणाली, अरे मी खूप दिवसापासून पाहतोय, तू एवढा दुःखी का बरं आहेस? तेव्हा उंबरा म्हणून लावलेला दगड म्हणतो, तू तर बघतोयस सगळं जण सगळेजण तुझ्या दर्शनाला येतात तेव्हा माझ्यावर पाय ठेवून मग पुढे जातात. मला वेदना तर होतातच, पण मी किती घाणेरडा झालो आहे बघ. तुझं खूप चांगलं आहे, तुला लोक फुलं प्रसाद देतात, चंदनाचा लेप लावतात. थोडक्यात काय, तू खातोस प्रसाद आणि मी खातोय धूळ. तेव्हा ती मूर्ती म्हणते, पण या सगळ्याला तू स्वतः जबाबदार आहेस, कारण जेव्हा त्या मूर्तिकाराने तुझ्यापासून मूर्ती बनवायचं ठरवलं तेव्हा हातोड्याच्या घावापासून वाचवण्यासाठी तूच त्याला थांबवलं, म्हणून त्यानं मूर्ती माझ्यापासून बनवली, म्हणून मी झालो देव आणि तू राहिलास दगडासारखा दगडच. उंबरा लावलेल्या दगडाला आपली चूक समजली. त्याने मनापासून देवाकडे क्षमा मागितली. आता जेव्हा एखादा भक्त त्या उंबरावरती पाय ठेवून देवळात जायचा तेव्हा दगड म्हणायचा, जय श्रीराम. असं करता करता त्या दगडाचा तोंडातून कित्येक हजार वेळा देवाचं नाव घेतलं गेलं. या गोष्टीमुळे देवसुद्धा त्याच्यावरती खुश झाले आणि त्यांनी एका साधूला त्या गावात पाठवलं. त्या साधूनं सगळ्या गावकऱ्यांना त्या मंदिरात बोलावलं आणि म्हणाले की बरेच दिवस झाले मी पाहतोय, तुम्ही देवाचे दर्शन करायला मंदिरात तर जाता, पण तुमची दर्शन करण्याची पद्धत चुकीची आहे. मंदिरात जाण्याआधी तुम्हाला त्या दगडाचे दर्शन घ्यावे लागेल, ज्यावर पाय ठेवून तुम्ही मंदिरात जाता, कारण ती पायरी नसती तर तुम्ही मंदिरात जाऊ शकला नसता. तेव्हापासून गावातील सगळी लोक मंदिरात जायच्या अगोदर उंबऱ्याला वाकून नमस्कार करू लागले. आता त्या दगडाचं नशीब उघडलं. उंबऱ्याला वाकून सर्वजण नमस्कार करू लागले. मंदिरातील मूर्ती त्या दगडाला म्हणाली, आता कळलं का तुला, तू सगळं दुःख हसत हसत झेलून देवाचं नाव घेत राहिलास, त्याचं चांगलं फळ तुला आता मिळालं. तेव्हा तो दगड म्हणतो, हो खरंच आहे, आता मला माझी चूक समजली. आता मी इथून पुढे आयुष्यात कधीच कष्टापासून लांब पळणार नाही. आपल्यासमोर कशीही परिस्थिती आली तरी तिच्यापासून पळून न जाता जे आपल्यासमोर आलेले आहे ते सोसून त्यातून बाहेर निघणं हेच आपलं कर्तव्य आहे. म्हणून कधीही परिस्थितीपासून पळून जाऊ नका. जे सामोरे आलेले आहे त्याला सामोरे जा. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.